पपईचं.
पपईचं.
फुल, फ्लावर.
फ्लावर कशाचं?
फ्लावर.
कोणत्या कलरचं आहे का ते?
व्हाईट कलरचं.
व्हाईट कलरचं आहे. कशाचं फ्लावर आहे ते?
येलाचे फ्लावर.
बरं, गोकर्ण म्हणतात त्याला.
उकडणी म्हणतात.
आणि हे काय?
ते सोयाबीन.
सोयाबीन.
ते फुगे.
सोयाबीन आहे हे.
हां.
मस्त आलेत की शेंगा तुमच्या सोयाबीनला, है ना?
हां. हां.
छान आले सोयाबीन.
ते बघा, ते फुगे.
कोणी लावलं का सोयाबीन हे?
पप्पानं आमच्या.
तुमच्या पप्पांनी लावले? बरं.
ते देवाला जमते का फुलं?
हो, जमतात ते देवाला फुलं जमतात.
देवाला वाहावं लागते त्याची.
देवाला वाहावं लागतात की डोक्याला लावता?
हां.
डोक्याला लावता?
आणि असं डोक्याला लावतात.
बर.
पंचमीला दिवस नाही आला.
हं?
तुम्ही नव्हता त्याला.
कधी ग?
पंचमीला.
पंचमीला आला नव्हता? तुम्ही आलतात की आमच्याकडं पंचमीला, बड्डेला?
हां. हां, त्या पंचमीला.
हां.
आमच्या घरला नाही आला.
तुमच्या घरला नाही, तुम्ही आमच्या घरला आला होतात की.
नाही, आमच्या घरला नाही आला पंचमीला.
राखी पौर्णिमेला.
राखी.
हा, मग आता आलोत ना.
आता नुसतं बोलतात नुसतं.
आणि राखी पौर्णिमेला काय करतात?
राखी बांधायची, ओवाळायचं.
राखी बांधायची, ओवाळायचं. बरं.
हां, असं असते.
कसं असतं बाई?
हां.
कोण म्हणलं तुम्हाला ग?
सगळेजण आलते की.
सगळेजण आलते होय? कोण सगळेजण आले होते का?
म्हणजे आत्याबाई सगळे आलते.
तुझ्या आत्याबाई सगळेच आलते होय?
हां.
बरं, तुम्ही आम्हाला बोलवलंच नाही मग.
तुम्ही फोन लावा, आम्ही फोन लावू लागला.
फोन लावला लागला. हे काय ते?
व्हायचं फुलं.
त्याला काय म्हणतात?
व्हायचे फुलं.
काय म्हणतात त्याला?
फुलं.
फुलाला काय म्हणतात?
व्हायचे फुलं.
बरं, व्हाईट कलरची फुलं आणि फ्लावर.
फ्लावर.
बरं.
या फुलाची कमी.
बरं.
ते होतं तूर.
तूर.
हा.
काय येते त्याला?
तुरीच्या शेंगा.
तुरीच्या शेंगा येतात.
हा.
आणि तुरीच्या शेंगाचं काय करतात?
खातात तुरीच्या शेंगा सोडून.
तुरीच्या शेंगा खातात होय? बरं.
खायचं असते आता. मी तुला गेला.
काय?
टमाटो.
टोमॅटो.
हा.
कुठे?
टोमॅटो. ते हे हे येलो.
काय आहे ते?
टोमॅटो.
टोमॅटो. वा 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 वा. छान लावला की टोमॅटो तुम्ही.
हा.
काय करता टोमॅटो तुम्ही त्या?
खातात आम्ही भाजी करून.
भाजी करून खातात?
तुमच्या यायचे का असली झालं?
आमच्याकडे तशी अशी झाड नाहीत आमच्याकडं.
मग आमची यायची का?
हां, तुमचे देतात का आम्हाला? हं?
देतात.
देतात?
हं.
बरं, नंतर जाताना घेऊन जातो ना.
हं. आपली फुलं.
उपटून नेऊ नका. मग कसं न्यावं ग?
नेऊ नका.
उपटून नेऊ नका.
इथे इथं टाकावं लागतं मग.
नाही, असं उगवत आहे.
<laughs> उगवत नसतं आता घरी घ्या आपल्याला भाजी करायला ते.
कशी भाजी?
ती मम्मी करते.
कशी
मम्मीला विचार की कशी करते चल.
चिरून अशी भाजी होत नसते, खेळायला असते आता.
नाही नाही, चिरून त्याची भाजी होती, खेळायला नसते.
चला.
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 पडकन तू.
टोमॅटो.